रविवारी म्हणजे 23 फेब्रुवारीला चॅम्पियन्स ट्रॉफी 2025 मध्ये भारत आणि पाकिस्तान यांच्यात सामना होणार आहे. दुबई आंतरराष्ट्रीय क्रिकेट स्टेडियमवर होणाऱ्या दोन्ही देशांमधील सामना कोण जिंकेल याची उत्सुकता सर्वांना लागली. आणि जर या मॅचमध्ये पाकिस्तान हारली तर या चॅम्पियन्स ट्रॉफीमधून बाहेर जाणार. त्यामुळे पाकिस्तानसाठी ही मॅच भारतापेक्षा जास्त महत्वाची असणार आहे. नक्की विषय काय जाणून घेऊया. जर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला कृपया सबस्क्राईब नक्की करा. आता विषयाकडे वळूया. तर विषय असा आहे, चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये भारत आणि पाकिस्तान यांच्यातील हाय प्रोफाईल सामना रविवारी 23 फेब्रुवारीला आहे. हा सामना दुपारी 2:30 वाजता सुरू होणार आहे. दुबई आंतरराष्ट्रीय स्टेडियमवर होणाऱ्या या सामन्यासाठी भारतासाठी एक अद्भुत आणि हृदयस्पर्शी आकडेवारी इथे आहे. या मैदानावर टीम इंडियाने पाकिस्तान विरुद्ध दोनदा एक दिवसीय सामना खेळलाय. टीम इंडियाने दोन्ही वेळा विजय मिळवलाय. आता भारताला या मैदानावर पाकिस्तानी संघाविरुद्ध विजयाची हॅट्रिक साधण्याची संधी आहे. आता आपण थोडंसं मागं जाऊन पाहूया. 19 सप्टेंबर 2018 रोजी आशिया कपमध्ये दोन्ही देश पहिल्यांदाच इथे आमने सामने आले होते. तेव्हा भारतीय संघाने 8 विकेट्सने विजय मिळवला होता. त्यानंतर तिथेच 23 सप्टेंबर 2018 रोजी पुन्हा एकदा दोन्ही देश सुपर फोर मध्ये आमने सामने आले. भारताने हाही सामना 9 विकेट्सने जिंकला होता. म्हणजेच जेव्हा जेव्हा दोन्ही कट्टर प्रतिस्पर्धी दुबईमध्ये एकमेकांशी भिडले आहेत, भारत नेहमीच जिंकलाय. पण एकूण एक दिवसीय आकडेवारीत पाकिस्तान भारतापेक्षा पुढे. दोन्ही देशादरम्यान एकूण 135 एक दिवसीय सामने खेळले गेलेत. त्यात भारताने 57 वेळा आणि पाकिस्तानने 73 वेळा विजय मिळवलाय आणि 5 सामन्यांचे निकाल जाहीर होऊ शकले नाहीत. पण यावेळेस विषय असा झालाय, चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये न्यूझीलंड विरुद्ध पहिला सामना गमावल्यानंतर आता पाकिस्तान संघाला भारताविरुद्ध जिंकावंच लागणार आहे. हा सामना पाकिस्तानसाठी करो किंवा मरो असा असेल, कारण जर ते भारतीय संघाकडून हरले तर त्यांना स्पर्धेच्या उपांत्य फेरीत पोहोचणे खूप कठीण होईल. भारतीय संघाने पहिल्या सामन्यात बांगलादेशला पराभूत केले होते. जर टीम इंडियाने पाकिस्तानला हरवले तर चॅम्पियन्स ट्रॉफीच्या सेमीफायनलचे तिकीट जवळजवळ निश्चित होईल. जर पाकिस्तानी संघ हरला तर चॅम्पियन्स ट्रॉफीच्या उपांत्य फेरीत पोहोचण्याचे त्यांचे स्वप्न भंग होईल. त्यामुळे या सामन्याचा निकाल काय लागणार याची उत्सुकता सगळ्यांना असणार आहे. यावर तुम्हाला काय वाटतं? भारतीय संघ यावेळेस हॅट्रिक मारणार का? तुमची प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीसाठी विषय असा चॅनलला कृपया सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.